ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर येथे क्रीडा संकुल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भाजपचे पदाधिकारी नागरिक यांनी विविध योगा करत आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी योग शिक्षक doctor Deshmukh sir, Shilpa Dikshit madam, जनसेवक संजय भाऊ थोरात तसेच शरद सहकारी बँकेचे संचालक उद्योजक अजय घुले, रवींद्र त्रिवेदी तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष स्नेहल चासकर, प्रमिला निराळे, वैष्णवी गुंजाळ, बाळासाहेब खानदेशे तसेच बाळासाहेब पोखरकर, संदीप गांजाळे, कालिदास गांजाळे, नवनाथ थोरात, सुमित शेळके, प्रणव गाडे, सुनील निघोट, निखिल निघोट तसेच एस एन अकॅडमी मंचरचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी संजय भाऊ थोरात म्हणालेत की सर्वांना योगाचं महत्त्व कळावं यासाठी दरवर्षी एकवीस जून या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात येतो. योगा हा आपल्या भारतीय संस्कृतीला मिळालेला मोठा ठेवा आहे. जगभरामध्ये एकशे ऐंशी देशात योग दिवस साजरा करण्यात येतो. योगा केल्यानं शरीर सुदृढ आणि चांगलं राहतं. आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येक नागरिकाने दररोज सकाळी लवकर उठून योगा करणं, व्यायाम करणं गरजेचं आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली ही देणगी आहे, तिचं जतन करणं गरजेचं आहे. शांततेमध्ये योगा केल्यानं आपली सर्व कामं व्यवस्थित मार्गी लागतात. त्यामुळे योगा हा फक्त योग दिनाच्या दिवशी न करता दररोज करणं महत्त्वाचं आहे, असं थोरात यांनी म्हटलंय.
मिळालेली देणगी आहे. आणि पूर्वीचं जे आपलं आयुर्मान होतं, ऐश्वर होतं, संपन्नता होती, ती सगळे आपल्या योगानं आपल्याला दिलेली आहे, आपल्या आयुर्वेदानं दिलेली आहे. आपली पूर्वीची दिनचर्या असेल, याच्यातच सगळं काही दडलेलं आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो गेली अकरा वर्ष झाली तर हा योग आंतरराष्ट्रीय लेवलला पोहोचलेला आहे. जे साधारण एकशे ऐंशी देशामध्ये हा साजरा केला जातो आणि याचं महत्त्व परदेशामध्ये कळालेलं आहे. भारतीय संस्कृती, भारतीय संस्कार आणि भारतीय दिनचर्या किंवा आचारसंहिता आपलं दि दिवसभरचं ते आपण पाहतो. जगाने ओळखले की भारताची ताकद कशामध्ये आहे. भारतामध्ये गरिबी असूनही भारतामध्ये सुखी लोक आहेत, संपन्न लोक आहेत, ती कशामुळं? किंवा भारताचा आपला पूर्वीचा इतिहास पाहिला तर जगामध्ये जो आपण म्हणतो की सोन्याचा धूर निघत होता, ही खरी परिस्थिती होती. त्यावेळेचा जी डी पी, त्यावेळेचं उत्पन्न आपल्याला खऱ्या अर्थानं खूप मोठं होतं. आणि म्हणूनच आज जगामध्ये योगा डे असेल, आपलं आयुर् आयुर्वेद असेल किंवा बाकीच्या सगळ्या पद्धती ज्या आहेत किंवा हिंदू धर्म, हिंदू धर्म सगळ्यात जास्त जगामध्ये आजला प्रसारित धर्माचा प्रसार होतोय. आणि हे सगळं का आता योगातनं मिळतंय आपल्याला. आज आपण पाहतो की सगळ्यांना घाई झालेली आहे, पण हे घाई न करता आपण सगळं शांततेने जर केलं तर आपल्याला अजून त्याचे चांगले रिझल्ट मिळतात. आपण पाहतो योगा नको मला आज जायची घाई झाली. आपण जर जगात योगा साजरा करतोय तर त्याचं निश्चितच महत्त्व आहे.
मग आपण आपली दिनचर्या चालू करताना थोडीशी लवकर केली पाहिजे, योगानं केली पाहिजे, व्यायामानं केली पाहिजे. बाळासाहेबांनी सांगितलं त्यांचं वय सदुसष्ट आहे आजला. आम्ही गेली बावीस वर्ष नदीला जातो, सहा ते सात पोहतो, त्याच्या अगोदर सव्वा पाच ते सहा चालतो. त्यामुळे आम्हाला आजलाही काही अडचणी नाही आहेत. आणि हे सगळं करत असताना आमच्या स्वतःचे व्यवसाय पाहतो, स्वतःचे प्रपंचही सांभाळतो, आम्हाला कुठेही काही अडचण नाही आहे. पण हे सगळं शांततेने केलं पाहिजे. आणि आपलं जे अध्यात्म आहे, जे योगा आहे, जे आपली धार्मिक ताकद आहे खऱ्या अर्थानं, ते आपले संस्कार आणि संस्कृती, त्या पद्धतीने जर आपली दिनचर्या ठेवली, आपलं आचरण ठेवलं, आपण शांततेत समृद्धी निर्माण करू शकतो. आज काय झालं, आपल्याला समृद्धी निर्माण करता येत नाही आणि शांतता पण नाही आहे. आपण नुसतं पळत राहिलोय, नुसतं घाबरत राहिलोय, पळतोय, अरे हे पुढे चाललंय, ते पुढे चाललंय, कोणी कुठे पुढे जात नाही. तुमची क्षमता शांतपणे योगा करा, ध्यान करा, व्यायाम करा, तुम्हाला न घाई घाई गडबड करता तुमच्या जवळ येऊन मिळणार आहे सगळं. ते सगळं तुमच्यामध्येच आहे, ते दुसरीकडे कुठेही नाहीये. ते मिळवण्यासाठी तुमची शांतता पाहिजे फक्त. फार उशीर झालेला आहे, तुम्हाला बोलण्यासारखं खूप आहे. माझ्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्तींनी सगळं तुम्हाला महत्त्व सांगितलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना जी भरती असेल त्याच्यामध्ये शुभेच्छा, भावी आयुष्यासाठी शुभेच्छा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी शुभेच्छा देतो तुम्हाला आणि योगा दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष, आमच्या किसान संघ किसान मोर्चाच्या अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, उपस्थित पदाधिकारी आणि तरुण मित्रांनो, खरं तर म्हणजे आपल्याकडे एकदम विरुद्ध टोकाच्या गोष्टी दिसतात. आत्ता स्नेहलने जे आपला काहीच ना सायली ही स्वतः म्हणजे स्पोर्ट्समध्ये स्वतःहून भाग घेतला, पॅशन म्हणून केलं आणि ती आता त्याच्यामध्ये करिअर करते आहे. त्याच्या उलट परिस्थिती आहे. आत्ता जे काही समस्या आहेत तर आरोग्याच्या संब समस्या खूप गंभीर आहेत. त्याच्यामध्ये चोवीस ते पस्तीस या वयोगटामध्ये येणारे हार्ट अटॅक हे अत्यंत चिंताजनक आहेत. आत्ता एक स्किल इंडिया नावाची भारत सरकारने योजना आणली आहे आणि त्याच्यामध्ये काही त्यांनी तपासण्या करायला सांगितलेल्या आहेत बेसिक. तर सत्तर टक्के मुलांचे कोलेस्टेरॉल वाढलेले आहेत. हे हार्ट अटॅक येण्याचं कारण काय आहे तर कोलेस्टेरॉलचं अतिरिक्त वाढणं.
दुसरं व्यायामाचा अभाव, तिसरं फॅटी लिव्हर. फॅटी लिव्हर असं इंडिकेशन करतं की तुमचं आयुष्य आत्ताच तीस वर्षांनी घटलेलं आहे. तर मला असं वाटतं सर्वांनी आजच्या या योग दिवसाच्या निमित्ताने गांभीर्याने याचा विचार करावा, विशेष करून तरुणांनी, तरुणांच्या पालकांनी. कारण जर सतत तसं झालं नाही तर प्रत्येक पालकाला एक आपलं अपत्य खांद्यावर नेण्याची वेळ फार दूर राहिलेली नाही आहे. तर हा अत्यंत गंभीर इशारा मला या नि योग दिनाच्या निमित्ताने द्यावासा वाटतो. सर्व तरुण याची गंभीरपणाने दखल घेतील आणि दैनंदिन जीवनामध्ये व्यायाम हा आपला
योगा दिनाच्या भरपूर शुभेच्छा. माझं नाव सायली आहे आणि बऱ्याच बरेच जण ह्यातले मला ओळखत असतील कदाचित, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी मी लहानपणापासून पाचवी सहावी मध्ये असल्यापासून मी स्पोर्ट्स खेळते आणि मॉडर्न पेंटॅथलॉन हा माझा इव्हेंट आहे. आणि दोन हजार सतरा आणि अठरा साली दोन हजार सतराला मी आपल्या इंडियाकडून इजिप्त स्पेनला गेले होते आणि दोन हजार अठराला इजिप्तला गेले होते. तर इजिप्तच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मला ब्रॉन्झ मेडल आहे. आणि असं ह्या स्पोर्ट्सच्या जर्नीमध्ये मी मॉडर्न पेंटॅथलॉनमध्ये तेरा वेळा नॅशनलला गोल्ड मेडल आहे मला आणि दोन वेळा सिल्वर मेडल आहे. ॲथलेटिक्सला पंधराशे मीटरला मला नॅशनलला सिल्वर मेडल आहे. आणि आता माझी तयारी चालू आहे नॅशनल गेम्सची. मेघालयाला आता नॅशनल गेम्स होणार आहेत पुढच्या वर्षी, तर त्याच्यासाठी माझी तयारी चालू आहे. आणि ह्या सगळ्या माझ्या जर्नीमध्ये जेवढ्या पण लोकांनी मला सपोर्ट केलं आहे, खास कर तर मी आज जे काय तुमच्यामुळे तुमच्या पुढे उभी आहे ती खरं तर माझ्या पप्पांमुळेच उभी आहे. त्यांनी त्यांच्या एवढं सपोर्ट मला कोणी म्हणजे त्यांच्यासारखे पालक मला मिळालेत हेच माझ्यासाठी खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. आणि बाकीचे जे लोक आहेत आपल्या आंबेगाव तालुक्यातले ज्यांनी मला सपोर्ट केलं, मी लहानपणापासून इकडे प्रॅक्टिस करते, तर हे स्विमिंग टँक हे एवढं भ भव्य असं क्रीडा संकुल आपल्या ग्रामीण भागामध्ये उपस्थित केलं, त्यामुळे आपल्या इकडच्या मुलांना त्याचा भरपूर फायदा झाला. बरीच मुलं आता भरती वगैरे करतात आपल्या इकडे, त्यामुळं त्यांच्यासाठी पण माझ्याकडून शुभेच्छा.
अजून सांग ना, रोज किती तास प्रॅक्टिस करते आणि किती वर्ष?
मी <laughs> मला आता स्पोर्ट्स खेळून जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष होत आले, ऑलमोस्ट पंधरा वर्ष झाले मी स्पोर्ट्स खेळते. आणि मी रोज चार ते पाच तास प्रॅक्टिस करते. सकाळी स्विमिंगची प्रॅक्टिस असते मला दोन तास, संध्याकाळी ॲथलेटिक्सची प्रॅक्टिस करते मी अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या ग्राउंडला दोन तास रोज. आणि मी पुण्याला असते खरं तर, पण आता सुट्टी आहे त्यामुळे मी
शैक्षणिक करिअर पण सांग, म्हणजे शिक्षणात कुठं नाही ते पण सांग, स्पोर्ट करत असताना तू काय करते ते पण सांग.
स्पोर्ट्स सोबत मी माझं शिक्षण सुद्धा व्यवस्थितच केलेलं आहे. दहावीला मला नव्वद टक्के आहेत, बारावीला शहाऐंशी आहेत आणि आता मी बी सी एला, माझं बी सी ए झालं आहे पुण्यामध्ये आणि आता मी कम्प्युटर सायन्सला आहे, मास्टर्सला, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला, एम आय टीच्या कॉलेजमध्ये मी आत्ता माझं ॲडमिशन झालं आहे. अजून दोन वर्ष माझं शिक्षण बाकी आहे सर. मग स्पोर्ट्सवर फोकस माझा, स्पोर्ट्स आणि शिक्षण हे दोन्ही पण मॅनेज करून हे सगळं करून मी एवढं हे मेहनत करून हे केलेलं आहे. पण खरं तर सर माझी काही मेहनत नाही आहे ह्याच्यात, माझी थोडीच आहे, माझ्या पप्पांची जास्त मेहनत आहे.
काही सांग, आम्हाला सगळं कळतं.
माझ्या पप्पांची जास्त मेहनत आहे.
जसं आता याच्यात सगळ्यात महत्वाचं मी सांगतो, रिपब्लिक डे म्हणजे आपले सव्वीस जानेवारी.
भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुक्याच्या वतीने आमच्या सर्वांचे नेते माननीय संजय भाऊ थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कंद यांच्या मार्गदर्शनामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये मंचर शहरात क्रीडा संकुल या ठिकाणी योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर देशमुख सर असतील, त्याचप्रमाणे दीक्षित मॅडम असतील, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी अकॅडमीची मुलं, सगळे तरुण सहकारी, माता भगिनी व आमचे सर्व मित्रपरिवार उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर असा योगाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हा एकच दिवस योगा न करता आपण वर्षभर योगा केला पाहिजे आणि योगाचं महत्त्व हे संपूर्ण जगाला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी पटवून सांगितले आणि संपूर्ण देशाने सुद्धा हे मान्य केलेलं आहे. त्यामुळे आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका मध्य मंडलाच्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, ओके. आज मंचर या ठिकाणी क्रीडा संकुल येथे अ, योगा दिनानिमित्त अ, योगासनांचा कार्यक्रम घेण्यात आला. अ, योगामुळे अनेक फायदे होतात याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. माझं आज वय सदुसष्ट आहे, परंतु आज योगा मी रोज केल्यामुळं मला कुठलाही गुडघे दुखणी, कंबरदुखी किंवा कुठलाही त्रास मला नाही आहे आणि मी आज योग अगदी माझं आरोग्य सुंदर आहे. आज या ठिकाणी माझ्या सर्व मैत्रिणी, आमच्या स्नेहल चासकर असतील, आमच्या कुंदा गावडे असतील, त्याच्यानंतर विद्याताई असतील, शिल्पा दीक्षित आहेत, त्यानंतर आमच्या युवा कार्य वैष्णवी आहेत, या सगळ्याजणी या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि त्यांनी योगाचा खूप छान लाभ घेतला. आमचे जनसेवक संजय भाऊ थोरात यांनी हा कार्यक्रम आवर्जून या ठिकाणी घेतला आणि सर्वांना योगाचं महत्त्व पटवून दिलं. त्यामध्ये सर्वांनी, आमचे नवनाथ भाऊ असतील, आमचे त्रिवेदी काका असतील, यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि अतिशय सुंदररित्या योगाचा कार्यक्रम घेण्यात आला. असाच योगा सर्वांनी रोज करावा आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवावं, हीच एक शुभेच्छा मी आधी देते.
नमस्कार, मैं शिल्पा दीक्षित, अ, yoga instructor, certified yoga instructor. आज भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष संजय भाऊ थोरात और स्नेहलताई चास्कर, इन्होंने अ, क्रीड़ा संकुल में योग दिवस के शुभ अवसर पर एक वर्कशॉप आयोजित किया, जिसमें मुझे इंस्ट्रक्टर के तौर पे बुलाया और काफ़ी अच्छा लगा मुझे कि आज योग दिवस के अवसर पे कई सारे लोग जो यंग एज के लोग हैं वो काफ़ी एक्टिव दिखे मुझे यहाँ पे योग करने के लिए। लेकिन मैं ये बोलना चाहूँगी कि एक दिन सिर्फ योग के लिए नहीं निकालें, हर रोज़ अपने लाइफ में थोड़ा समय योग के लिए निकालें। इससे आपकी ज़िंदगी जो है बहुत ही अच्छी हो सकती है, आप एक अच्छा हेल्दी लाइफ जी सकते हैं। तो मैं शुभेच्छा देना चाहूँगी सभी को अंतर्राष्ट्रीय योग दिवस की और उम्मीद करती हूँ कि सब लोग योग करेंगे और अपने लाइफ को और हेल्दी बनाएंगे। Thank you.
Swapnil Jadhav, C चोवीस तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.